मुंबई इंडियन्स जिंकली, दिल्ली कॅपिटल्स हरली. playoff आता 4 टीमा फिक्स झालेल्या आहेत, तर पॉईंट टेबलमध्ये हाहाकार झालेला आहे. तर गुजरात टायटन्स, रॉयल चॅलेंजर्स बंगलोर आणि पंजाब किंग्स या 3 टीमा playoff आधीच पोहोचल्या होत्या. तर मुंबई इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल्स या दोन्ही टीमापैकी एक टीम playoff जाणार होती. तर काल मुंबई इंडियन्सने दिल्ली कॅपिटल्सचा पराभव केला आणि मुंबई इंडियन्सची टीम टॉप 4मध्ये पोहोचलेली आहे. मुंबई इंडियन्सची पहिल्या 5 सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सने फक्त एका सामन्यामध्ये विजय मिळवला होता आणि 4 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला होता. तर अशा परिस्थितीतून मुंबई इंडियन्सने पुढील 8 सामन्यामध्ये फक्त एका सामन्यामध्ये पराभव आणि 7 सामन्यामध्ये त्यांना विजय मिळवलेला आहे आणि अशा प्रकारे मुंबई इंडियन्सची टीम आता टॉप 4मध्ये पोहोचलेली आहे. तर दिल्ली कॅपिटल्सची टीम पहिल्या 4 सामन्यामध्ये त्यांनी 4 सामन्यामध्ये विजय मिळवला होता. पहिले 4 सामने जिंकून देखील दिल्ली कॅपिटल्सची टीम या IPLमधून बाहेर झालेली नाही, ते टॉप 4मध्ये जागा मिळवू शकले नाहीत. तर पॉईंट टेबलमध्ये मोठा हाहाकार झालेला आहे. आता टॉप 4 तर झाले, आता टॉप 2ची रेस असणार आहे. अजून या 4 टीमाला देखील टॉप 2मध्ये जाण्याचा चान्सेस आहेत. तर मुंबई इंडियन्स टॉप 2मध्ये जाऊ शकेल का? कोणत्या 2 टीमा टॉप 2मध्ये राहतील आणि कोणत्या 2 टीमा तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकावरती राहतील? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.